आज बनवायची पेरूची चटपटी चटणी. कशी बनवायची चला बघूया. आता हे पेरू मी बारीक कापून घेते. पेरू बारीक चिरून झालाय. चवीनुसार मीठ, साखर, लिंबाचा रस, काश्मीरी मसाला, हळद मिक्स करून घ्यायचं. तेल, किसलेलं आलं, काळा मिरी, लवंग, पेरू मिक्स करून झालंय. पाणी, कोथिंबीरीचे देठ, झाकण. पाच मिनिटं झाली आहेत. मिश्रण घट्ट झालंय. स्मॅश करून घेते. स्मॅश करून झाले. पेरूमध्ये बिया असतात म्हणून चटणी गाळून घ्यायची. गाळून झाले, चटणी तयार आहे. दिसायला बघा कसं छान टेम्पटिंग दिसते. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण या थंडीत चटपटीत पेरूची चटणी बनवा, खा, खाऊ घाला.